यांचं काय करावं झालं? लाईट नाही होय भाई? हो, लाईट घालावली. जोडलं होय.
मग काय तर जोडू नका म्हणलं तरी जोडली. काढून ठेवा.
काय?
मोटर पाणी सोडायचं फुईजा काढा.
कशावर पाणी वाढायचं?
टाकी पाणी सोडायचं पण जोडले. काढा फुईजा सोडा.
तिथे एखाद्या करंट बसल. बरं असून काय चाललंय तुझं?
पितीच्या
आणि ते काय केलंय?
डाळ घातली.
कशाची?
कालवणाला वरण करायचंय.
बर, शक्यता आहे होय. जेवण नाही करायचं होय?
करायचंय की पण आता उशीर होईल की आता चिवट
जेवण आहे की जेवण करू. मला गावात जायचं तिला घेऊन. बँक उघडे दुपारपर्यंतच.
पप्पा मला शिंदी जय शिंदी.
हम्म
पप्पा पप्पा मम्मी माता पाई
जोडावून पाहिजे जोडलं ती कशाला काय कळलंच नाही मला तर.
जावं लवकर परत बंद झालं म्हणजे परत ती बी काम सगळंच काम करताय तुम्ही.
पप्पा माता पाई.
धर जरा मला रुपीला घेऊन पुढे जाऊ दे.
जा जा उरकून जातो. डबा डबा घेतला का?
मग
जाऊ मग.
तू पिकी.
जर मला ट्रॅक्टर आल्याशिवाय मला येता येत नाही तिच्याकडे.
दिलाय की तिला
म्हणून म्हणते कागद घेऊन ये.
हा कागद तिला फोन केला घरी नाही, मग सांगतो तर कागद घेऊन ये. का कागद लगेच लागतोय का तुला?
भुका लागले ते तुम्हाला काय स्वामीने काय सारखी जेवते स्वामी स्वरा बी बसली फुगत.
स्वामीन जेवली का? स्वरा फुगली. आता पावणे अकरा.
पावणे अकरा वाजले.
ते काय पावणे अकरा खटच वाजले ते. मी कधीच खोटं बोलत नाही.
ए
खोटं बोलायचं घड्याळ काय भिंतीवर दिसतंय की खोटं बोलायचं.
बोललो बोललो तर लय रिटून बोलतो मग.
पप्पा दूध.
दूध खात
नाही बोललो तर काहीच बोलता येत नाही. हे का नाही?
भाकरीच खा वांग आणि
काय वांगण ह्याच्या पोट भरतं का? हा
हा माझं ए तुझ्या काय
होय ग.
पोरे तू उरक.
कुठे जाते?
त्याचा भूक लागली का? वा वा करते स्वामीनी.
हो.
हो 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 हो.
चला परत उन्हाचा रग झाल्या काय माणसाला करू वाटत नाही.
अगं मला किती काम आहे माहिती आहे का तुला आज? किती काम आहे मला माहिती आहे का तुला?
किती
हा आज तू साडी कम नेसली नाही. हा ती गाऊन आता बाद झाली की आता.
ब्लाऊज देते मी माझं टाकता गावात नेऊन शिवायला जाताल तेवढं जाऊ द्या पैसे.
अगं बघ की आपल्या मशीनीच काय झाले, काय झालं नक्की?
मिशनच चाललं ना तर मी काय करू त्या मिशनीला?
काय काय झालं असं म्हणतो.
पटान मट्टा बाई पडतून मिशन का जास्ती आहे तिला अजून ऑइल करायला लागल.
वयला वयल तुला आमचं चालेल का?
हा
ए
डंकात चालेल का?
डंकाचं नाही मिशनीचं लागतं ऑइल.
डंकात आपण सोडून बघू काय होईल. डंकात सोडले तर, डंकात सोडलं तर
हम्म ते खराब असतं ते डंकाच.
इथे इथे मग खाली.
वांग तर काय राहिले तर काहीच राहिलं नाही वांग. हम्म डावर नाही काय करून त्यांनी
हम्म खा जेवण शिवाय
विठ्ठल विठ्ठल.
बारमाई.
खाऊन घे.
खाऊन घ्या म्हणजे त्या पुरीला उन्हाच्या आधी आंघोळ घालायची, परत होईल ऊन. पुरगी राहते तशीच पारुशी.
हो स्वामीनी, कोणा आंघोळ तिला घालायचं?
आपणच घालायचं तर कोण घालायचं आंघोळ? तर करायचं कसं तर आंघोळ.
तू पी, तू अजून पिल नाही, ध्यान ठेव. पी म्हणलंय तुला मी दुधू.
पुढच्या तुकड्यात काय करायचं ते निर्णय घ्या. म्हणते दोन सारं लसणाचं मग बाकीचा कांदा करू.
नाही, लसूण सगळा करायचा आहे, ते जबाबदारी माझी लागली सगळी.
खरं मला नका सांगू, मी नाही त्यात मध्ये.
हो. तू नाही मधी, मग कुठं आहे तू?
दिलीला.
वाद काय घाल नको बर बर का तू कारभारी, अरे तू वाद घाल नको.
अहो लय लसूण ओल एवढ्या तुकड्यात नाही काय आपलं लसूण.
लसूण लागणार आहे आपल्याला, मसाला लागणार आहे. विथ हे काय होईल काय चार रुपये त्याचं होतं, दुसरा पीक येत नाही. मी सांगतो तिथं किती किलो लसूण लागेल त्याला लावायला? तीन किलो होय.
तीन किलो आहे बघता, अख्खा तुकडा आहे किती इथून तिथून आहे सारं.
इथून तिथून म्हणजे
तीन किलो दोन सारं बघते, दोन तीन सारं.
दोन सारत किती लसूण होईल?
बरंच लसूण होईल.
बरंच म्हणजे किती होईल? आपल्या कमीत कमी मसाला तर पुरला पाहिजे. अगं लसूण किती महाग झालाय माहिती आहे का तुला आता? हा, तीनशे रुपये किलो लसूण आहे, हाय का नाही? का खोबरं कसं किलो आहे माहिती आहे का तुला?
चारशे.
आपण मसाल्याचा रेट सातशे रुपये किलो केलाय बरोबर, पण
जमिनी.
स्वरा माग सर तिच्यापासून.
खोबऱ्याचा रेट किती झालाय माहिती आहे का? चारशे रुपये किलो. चारशे रुपये किलो खोबरं झालंय. मी रेट केव्हा कमी केलता? ज्यावेळेस दोनशे रुपये किलो, मला वाटतं अडीचशे रुपये काय किलो खोबरं होतं. मसाला तर आपल्याला वाढवावं लागतं लागं.
वाढवा.
बघा असं दिलंय, गटच दिलंय खायला. मला लागतं मला लागतं पाताळ कालवण.
गट्टच केलंय वांग. पाताळ वरण व्हायचं, उशीर होईल वरणाला अजून.
वरण कोणा केलंय?
स्वराला मला अंड्याचं तर रात्री बी अंड्याचं केलं, काल सकाळी अंड्याचं केलं, मग म्हणलं आता वरण करावं. सारखं बी अंड्याचं कालवून खावं ना.
ते ह्यात काय देऊ नको स्वरा.
स्वरा तू लांब सरून बस तिच्यापासून तू.
एक दोन तीन.
बघ घे तुला जेवाय मग आता.
मला अजून व्हायचंय कालवून, म्हणून तर मी चहा पिली करून. पुरीला आंघोळ घातल्याशिवाय जेवायचं नाही, जेवायचं नाही.